नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, संगमनेर, पिंपळगाव बसवंत तेजी मंदिर रिपोर्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आपण अहमदनगर बाजार समितीपासून. आवक झाली ते एकशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. असेच स्क्रीनवर दावलेले भाव आहे ते क्विंटलमध्ये आहे, ते आपण किलोमध्ये सांगणार आहे. सुरुवात पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी. आवक आहे चारशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर बत्तीस रुपयापासून जास्तीत जास्त चौपन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. पाटण बाजार समितीची आवक होती नऊ क्विंटलची, कमीत कमी दर पंधरा रुपयापासून जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत. संगमनेर बाजार समितीमध्ये बाराशे चाळीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. खेड चाकणची दोनशे साठ क्विंटलची आवक झाली, ती कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. श्रीरामपूर बाजार समितीची आवक साठ क्विंटलची झाली, ती कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत आहे. तर आता बाजार समितीची आवक तेरा क्विंटलची झाली, ती कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पंढरपूर बाजार समितीची आवक वीस क्विंटलची झाली, ती कमीत कमी दर पाच रुपयापासून जास्तीत जास्त एक्केचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. कल्याणमध्ये तीन क्विंटलची आवक धावत आहे, कमीत कमी दर पंचेचाळीस रुपयापासून जास्तीत जास्त बावन्न रुपये प्रति किलोपर्यंत. कळमेश्वर बाजार समितीची आवक वीस क्विंटलची झाली, ती कमीत कमी दर पंचवीस रुपयापासून जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. अमरावती बाजार समितीची आवक साठ क्विंटलची झाली, ती कमीत कमी दर पस्तीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे बाजार समितीची आवक अठराशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची झाली, ती कमीत कमी दर वीस रुपये होता आणि जास्तीत जास्त दर पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत हायेस्ट दर निघालेला आहे. पुणे पिंपरीमध्ये बारा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे मोशीमध्ये तीनशे एकोणतीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. चांदवड बाजार समितीची आवक तीन क्विंटलची झाली, ती कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त सत्तेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. वडगाव पेठमध्ये एकशे दहा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पंचावन्न रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. वाई बाजार समितीमध्ये सत्तर क्विंटलची आवक झाली, ती कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीची आवक तेवीस क्विंटलची होती, कमीत कमी दर सत्तर रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. कामठी बाजार समितीची आवक बेचाळीस क्विंटलची होती, कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. हिंगणा बाजार समितीची आवक अठरा क्विंटलची झाली, ती कमीत कमी दर पंचवीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत गेलते. पनवेल बाजार समितीची आवक सातशे चौदा क्विंटलची झाली, कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. रत्नागिरी बाजार समितीची आवक दोनशे पंचेचाळीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर बावीस रुपयापासून जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. इस्लामपूर बाजार समितीची आवक अठ्ठेचाळीस क्विंटलची होती, कमीत कमी दर पंचवीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. सोलापूर बाजार समितीची आवक दोनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची झाली, कमीत कमी दर एक दहा रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. काल नाशिक बाजार समितीमध्ये सुद्धा बावीसशे प पासष्ट क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर पस्तीस रुपयापासून जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत आहेत. रोजच्या रोज टमाट्याचे भाव तेजीत येत चालत आहेत, रोजच्या रोज वाढणार आहेत. हेच पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.